Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
तर पाहुयात नगर शहरातील आत्ताची लेटेस्ट अपडेट.
पक्षश्रेष्ठींच्या आदेशानेच भैलुमे जिल्हाध्यक्ष श्रीकांत भालेराव. रिपाईच्या जिल्हाध्यक्ष पदावरून निर्माण झालेल्या पेचात संपर्क प्रमुखांचा खुलासा. नवीन जिल्हाध्यक्षांच्या नेतृत्वाखाली सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना एकत्र येण्याचे आवाहन. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षातील पदाधिकारी बदलण्याचा अधिकार हा सर्वस्वी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार आठवले यांच्याकडे आहे. त्यांच्या आदेशानेच दक्षिण जिल्हाध्यक्ष पदात फेरबदल करण्यात आला आहे. घेतला गेलेला निर्णय हा स्वतः एकट्याचा नाही. भैलुमे हेच पक्षाचे जिल्हाध्यक्ष असून त्यांच्या नेतृत्वाखाली सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी एकत्र येण्याचे आवाहन संपर्क प्रमुख तथा राज्य उपाध्यक्ष श्रीकांत भालेराव यांनी केले. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय मंत्री नामदार रामदास आठवले पाच मार्च रोजी जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत असून संगमनेर आणि अकोले येथे होणाऱ्या कार्यक्रमाच्या नियोजनार्थ शासकीय विश्रामगृह येथे भालेराव यांच्या अध्यक्षतेखाली पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक पार पडली. यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी राज्योपाध्यक्ष बाळासाहेब गायकवाड, जिल्हाध्यक्ष संजय भैलुमे, रिपाई नेते माजी नगरसेवक अजय साळवे, युवक जिल्हाध्यक्ष अमित काळे, गौतम गोडके, उपाध्यक्ष सुरेश भागवत, विलास साठे, पारनेर तालुकाध्यक्ष राजेंद्र उबाळे, श्रीगोंदा तालुकाध्यक्ष राजाभाऊ जगताप, I T sale जिल्हा संपर्क प्रमुख मंगेश मोकळ, माजी शहर जिल्हाध्यक्ष नाना पाटोळे, माजी नगर तालुकाध्यक्ष चंद्रकांत ठोंबे, विशाल कांबळे, युवक शहराध्यक्ष निखिल साळवे, दत्ताभाऊ कदम, मिरजगाव अध्यक्ष नागेश घोडके, I T sale Karjat अध्यक्ष रमेश आखाडे, चापडगाव शहराध्यक्ष दीपक सोनावणे, महिला जिल्हाध्यक्षा आरतीताई बडेकर, महिला तालुकाध्यक्षा कविताताई नेटके, विनोद भिंगारदिवे, विशाल काकडे, लखन भैलुमे, युवक जिल्हा सरचिटणीस दया गजभिये, युवक तालुका उपाध्यक्ष विशाल कदम, निखिल सूर्यवंशी, सोन्याबापू सूर्यवंशी, चंद्रकांत भिंगारदिवे, सदाशिव भिंगारदिवे, सुजित घंगाळे, बाळासाहेब नेटके, देवा खरात, नितीन भैलुमे, आकाश बडेकर आदींसह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इथे अधिकृत आणि अनाधिकृत असं मी म्हणणार नाही. पक्ष आदेश, पक्ष नेतृत्व, पक्षश्रेष्ठी जो आदेश देईल त्याप्रमाणे या पक्षामध्ये काम चालू आहे. आता संजय भैलुमेला काय मी माझ्या मतानं किंवा माझ्या मनाने किंवा माझ्या सहकार्याने त्यांना अध्यक्ष केलं नाही. पक्ष नेतृत्वाने दिलेला आदेश आणि मीटिंगमध्ये जी आम्ही चाचपणी केली, तालुका अध्यक्ष मला पा दक्षिणेकडच्या पाच तालुका अध्यक्षांनी आणि एक या महिला तालुका अध्यक्षांनी लेखी पत्र दिलेलं आहे की आमचा संजय भैलुमेच्या निवडीला पाठिंबा आहे आणि त्या मीटिंगमध्ये ते हे सर्व उपस्थित होते. त्याचबरोबर जिल्ह्याचे जे आमचे ज्येष्ठ नेते आहेत, अजय साळवे असतील, सुरेश भागवत असतील, प्राध्यापक राम वांदेकर असतील, आमचे युवकांचे अमित काळे आणि आमच्या तालुका अध्यक्षाच्या नावं सांगणं गरजेचं आहे. सगळ्यांनी, राजू उबाळे, राजू जगताप, रा राजाभाऊ ते पाथर्डीचे बाबा राजगुरू, शेगावचे सतीश मगर आणि ह्या सगळ्या तालुका अध्यक्षांनी माझ्याकडं पत्र दिलेले आहेत. निवडीनंतर दुसऱ्या दिवशी व्हॉट्सअप केला की आमचा ह्या निवडीला पाठिंबा आहे. आणि संजय भैलुमेची निवड मी अगोदर सांगलं, ही कोणाच्या एकाच्या मताने होत नसते. ही पक्षश्रेष्ठी पक्ष नेतृत्वाने दिलेल्या आदेशाची मी इथं संपर्क प्रमुख फक्त अंमलबजावणी केलेली आहे. म्हणजे संजय भैलुमे हे पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत.
पक्षांतर्गत तुमच्यामुळे गटबाजी निर्माण झाली आणि ते राजीनाम्याची मागणी करतात.
हा तर असं आहे, लोकशाहीमध्ये सगळ्यांना बोलता येतं, माग राजीनामा मागू शकतात. ज्यावेळेस पक्षश्रेष्ठी माझ्याकडे राजीनामा मागेल त्यावेळेस मी स्वखुशीने देऊन टाकेल.
या तीन मार्च रोजी जिल्ह्याच्या शहरातील शासकीय विश्रामगृहावर संगमनेर येथील नामदार रामदासजी आठवले साहेब यांचा दिनांक पाच रोजीचा मेळावा या निमित्ताने, तसेच अकोले येथील एक कार्यक्रमाच्या निमित्ताने, न शाळेच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने नगर जिल्ह्यातून सर्वच जिल्ह्यातील सर्व तालुक्यातून मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं याच्यासाठी ही बैठक आयोजन केलं होतं. याच्यानंतर याच्या मार्गदर्शन करण्यासाठी
जिल्हाध्यक्ष
मार्गदर्शन करण्यासाठी आमचे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख श्रीकांतजी भालेराव साहेब तसेच राज्याचे नेते बाळासाहेबजी गायकवाड साहेब हे मार्गदर्शन करण्यासाठी आले होते. हा कार्यक्रम सर्व मीटिंग कार्यक्रमाची बैठक जिल्ह्याचे अध्यक्ष संजय भाऊ भैलुमे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे मी युवक आघाडीच्या वतीने आवाहन करतो.
आठवले साहेबांचा पाच तारखेला दौरा आहे. अजयरावनी सांगितल्याप्रमाणे सा रामदास आठवले साहेबांची उमेदवारी जवळपास निश्चित झालेली आहे. तिची फक्त घोषणा व्हायची आहे, कारण मागच्याच महिन्या आठवड्यामध्ये आम्ही दिल्लीमध्ये आदरणीय नड्डाजी व अमित शहाजी, आदरणीय पंतप्रधान मोदीजी यांची आठवले साहेबांनी भेट घेतलेली आहे. आणि आता मागे चार राज्यामध्ये ज्या लोक विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये आठवले साहेबांनी अत्यंत प्रामाणिकपणे काम केलेलं आहे आणि रिपब्लिकन पक्षाच्या सहकार्यामुळेच भारतीय जनता पार्टीला एवढा मोठा विजय मिळालेला आहे. त्यामुळं मोदीजी आणि अमित शहाजी आणि नड्डाजी यांनी आठवले साहेबांची उमेदवारी जवळपास फायनल केलेली आहे.
मध्ये जिल्ह्याचे नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष संजयजी भैलुमे आणि अमितजी काळे यांच्या प्रयत्नाने या ठिकाणी या जिल्ह्याची बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आली. गेल्या पंधरा वर्षानंतर या जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा जिल्ह्याची बैठक या ठिकाणी आयोजित झाली आणि त्यामध्ये सर्व पदाधिकाऱ्यांनी नवीन जिल्हाध्यक्षाचं निवडीचं स्वागत केलं आणि त्याचप्रमाणे पाच तारखेला आठवले साहेबांचा जो नियोजित दौरा आहे शिर्डी लोकसभा मतदारसंघामधील संगमनेर आणि अकोला या ठिकाणी त्यांच्या जाहीर सभा आहेत, या ठिकाणी जाहीर कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमाला जास्तीत जास्त दक्षिणेतून लोकांचा सहभाग असावा. प्रत्येक तालुका अध्यक्षावर या मीटिंगच्या निमित्ताने जबाबदारी देण्यात आलेली आहे. त्या निमित्ताने प्रत्येक तालुक्यातून कमीत कमी एक तालुका अध्यक्ष वीस ते बावीस गाड्या घेऊन जाण्याचा संकल्प या ठिकाणी प्रत्येक तालुका अध्यक्षाने केलेला आहे. त्या पद्धतीने कमीत कमी दक्षिणेच्या दक्षिणेतून कमीत कमी एक दोनशे गाड्यांचं नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आठवले साहेबांचा दौरा निश्चितपणे यशस्वी होतील आणि आठवले साहेबांना शिर्डी लोकसभा मतदारसंघातून निवा उमेदवारी निश्चितपणे जाहीर होईल.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Second hand car घेण्याचा विचार करताय तर मग नगर कार मॉलला आजच भेट द्या. विश्वासू डीलर, फायनान्सची सुविधा, आरटीओच्या प्रक्रिया अगदी सुलभरित्या.
आपल्या कारचे स्वप्न साकारण्यासाठी आजच व्हिजिट करा नगर कार मॉल, चेतना लॉन समोर, सावेडी, अहमदनगर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.